नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण जे एफ वाय बी ला आलंय त्याच्यामध्ये Tools and Techniques of the Special Analysis किंवा क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे याच्यामध्ये आपण आज जो विषय बघणार आहोत तो आहे चौथ्या प्रकरणातला समोच्च रेषा, ज्याला कंटूर लाईन असे म्हणतात, किंवा स्थलदर्शक नकाशे जे आहेत त्याच्यामध्ये त्या काढल्या जातात. आधुनिक शास्त्रामध्ये क्षेत्रमापन किंवा स्थलदर्शक नकाशांना अतिशय महत्वाचे स्थान आहे. क्षेत्रमापन नकाशामध्ये प्राकृतिक व सांस्कृतिक घटकाची माहिती सांकेतिक चिन्हे आणि खुणा यांच्या साहाय्याने दर्शवलेली असते. नियोजनासाठी अशा नकाशांचा उपयोग अधिक होतो. या स्थलदर्शक नकाशाची व्याख्या जी आहे ती भारतीय सर्वेक्षण विभागाने भारताच्या प्रत्येक ठिकाणी प्रदेशाचे भूभागाचे प्रत्यक्ष सखोल सर्वेक्षण करून विस्तृत माहिती देणारे जे नकाशे केले आहेत त्यांना भारतीय क्षेत्रमापनात स्थलदर्शक नकाशे असे म्हटले जाते. या नकाशामध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक मानवनिर्मित वैशिष्ट्यांची माहिती अंतर्भूत असते. भारतीय स्थलदर्शक नकाशे जे आहेत ते भारतीय सर्वेक्षण विभागाने त्याची सुरुवात केली आणि ब्रिटिश ब्रिटिश राजवटीत या नकाशाची सुरुवात झाल्यामुळे हे नकाशे त्याची मापन पद्धती जी आहे ती इंच, यार्ड, फरलांग, मैल या परिमाणांचा वापर केला गेला. सध्या हे नकाशे मॅट्रिक मापन पद्धतीत बनवले जातात, म्हणजे मिलीमीटर, सेंटीमीटर, मीटर या परिमाणांचा याच्यामध्ये वापर होतो. आता हे जे स्थलदर्शक नकाशे आहेत या नकाशामध्ये समोच्च रेषा ज्या आहेत त्या समोच्च रेषा म्हणजे त्या विविध प्रकारची भूरूप दाखवतात. जसं डोंगर, दऱ्या हे दाखवायचे असेल स्थलदर्शक नकाशामध्ये तर समोच्च रेषांचा वापर केला जातो. तर या ठिकाणी <clears throat> या नकाशात विविध प्रकारची भूरूप दाखवण्यासाठी समोच्च रेषांचा वापर केला जातो. ती समोच्च रेषा कशी काढली जाते हे एका छोट्याशा आपण या उदाहरणावरून पाहूया. हा एक डोंगर आहे आणि हा माणूस हा डोंगर चढून दुसऱ्या बाजूने खाली उतरतोय. हा माणसाने हा डोंगर उतरला आणि जात असताना त्यांनी शंभर मीटर वरती दोन्ही खुणा करत गेला, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे आणि उतरताना पुन्हा चारशे, तीनशे, दोनशे आणि शंभर अशा खुणा केल्या. आता ह्या ज्या खुणा आहेत त्या आपण रेषेने जोडल्या आणि मग ह्याचा जो उभा छेद आहे तो जर घेतला तो आपल्याला अशा प्रकारे दिसेल. आणि ह्या ज्या रेषा काढल्या गेल्यात याच रेषांना समोच्च रेषा असे म्हणतात. मग या रेषांच्या साहाय्याने आपल्याला आपण विविध प्रकारची भूरूप नकाशामध्ये दाखवतो. तर ह्या समोच्च रेषांचे विविध प्रकारचे प्रकार आहेत, म्हणजे विविध भूरूप या समोच्च रेषांनी दाखवली जातात. म्हणून पुढचा जो भाग आहे तो समोच्च रेषेचे प्रकार ते या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचे आहेत.
पहिला प्रकार आहे सौम्य व तीव्र उतार. आता या ठिकाणी सौम्य आणि तीव्र उतार दर्शवण्यासाठी काढलेल्या समोच्च रेषा या एकमेकांपासून दूर अंतरावरती काढलेल्या असतात. तर तीव्र उतार दर्शवण्यासाठी काढलेल्या समोच्च रेषा या एकमेकींपासून कमी अंतरावरती काढलेल्या असतात. मग या ठिकाणी बघा दोन प्रकारचे उतार आहेत. खाली डोंगर दाखवलेत, तो सौम्य उतार आहे आणि दुसरा तीव्र उतार आहे. मग समोच्च रेषा कशा असणार त्याच्या, तर त्या वरती दाखवलेत, म्हणजे साठ चाळीस वीस त्याचा उतार आणि शंभर दोनशे त्याचा उतार. तर दुसरा जो प्रकार आहे सौम्य, तो आहे अंतर्वक्र व बहिर्वक्र उतार. त्याच्यामध्ये अंतर्वक्र उतार जास्त उंचीच्या प्रदेशाकडून कमी उंचीच्या प्रदेशाकडे समोच्च रेषातील अंतर वाढत जाते, तर बहिर्वक्र उतारात जास्त उंचीच्या प्रदेशाकडून कमी उंचीच्या प्रदेशाकडे समोच्च रेषामधील अंतर कमी होत जाते. आता या ठिकाणी दोन्ही उतार दाखवलेत, <clears throat> अंतर्वक्र उतार आणि बहिर्वक्र उतार. दोन समोच्च रेषामधलं अंतर जर जास्त असेल तर तो पर्वताचा उतार, ज्याला अंतर्वक्र उतार असे म्हणतात, आणि दोन समोच्च रेषामधलं अंतर कमी असेल आणि जास्त आणि मग कमी, तर तो बहिर्वक्र उतार. तिसरा जो प्रकार आहे समोच्च रेषांचा तो आहे पायऱ्या पायऱ्यांचा उतार. जेव्हा भूपृष्ठाचा उतार कमी जास्त उंचीच्या व रुंदीच्या पायऱ्या पायऱ्यांनी बनवलेला असतो तेव्हा त्यास पायऱ्या पायऱ्यांचा उतार असे म्हणतात. यामध्ये जवळजवळ काढलेल्या दोन समोच्च रेषा पायऱ्या पायरीचा तीव्र किंवा पायरी पायरीच्या कडा दर्शवतात, त्या दूर दूर काढलेल्या समोच्च रेषा पायरीने दर्शविले जातात. बघा दोन समोच्च रेषा जवळ आहेत मग अंतर आहे, मग त्याचा भूरूप खालचा जो पर्वत आहे पायऱ्या पायऱ्यांचा पाहायला मिळतो. चौथा जो प्रकार आहे तो आहे शंकाकृती टेकडी. शंकाकृती टेकडी चा पायथ्याकडील भाग हा विस्तृत असतो व त्याचा माथा हा जो निमुळता होत गेलेला जातो. अशी जी टेकडी असते ती आकाशातून बरोबर माथ्याच्या दिशेने पायथ्याच्या दिशेने पाहिल्या ती जशी दिसते तशी साधारणतः वर्तुळाकार समुच्चय रेषाने दाखवलेली असते. पायथ्याकडील कमी उंचीच्या प्रदेशात सर्वात बाहेरील वर्तुळाकार समुच्चय रेषा तयार होतात व जास्त उंचीच्या प्रदेशात सर्वात आतील वर्तुळाकार समुच्चय रेषा दाखवल्या जातात. आपण पहिली आकृती बघितली ती याच शंकाकृती टेकडीची आहे. पाचवा जो भाग आहे तो आहे पठार, म्हणजे विस्तृत सपाट प्रदेशामध्ये काही उंचीवर जे विस्तृत सपाट भाग असतो त्याला पठार असे म्हणतात. याच्या सर्व बाजू तीव्र उताराच्या असतात.
साधारणपणे पठाराची उंची तीनशे मीटर पेक्षा जास्त असते. पठार दर्शक समोच्च रेषा आयताकृती असून माथ्यावरील सपाट प्रदेश सर्वात आतील समोच्च रेषाने दाखवलेला असतो. पठाराच्या कडा दर्शवणाऱ्या प्रदेशातील समोच्च रेषा जवळजवळ काढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे दोन्ही बाजूनी उतारामध्ये सपाट भाग असतो त्याला पठार असे म्हणतात. त्याच्या समोच्च रेषावरती आपल्याला दाखवल्यात चारशे ते चारशे साठ. पुढचं जे भूरूप आहे सहावं भूरूप ते म्हणजे कटक. कटक म्हणजे रुंदीला कमी असलेला लांबट आकाराची टेकडी, तिला कटक असं म्हणतात. एकमेकांना जोडणाऱ्या डोंगराच्या रांगा यास कटक असे म्हणतात. समोच्च रेषा सर्वसाधारण लंबवर्तुळाकार असतात. या सर्व आतील समोच्च रेषा जास्त उंची दर्शवितात. बघा या ठिकाणी जो लंबवर्तुळाकार टेकडी जी खाली दाखवली आहे त्याच्यावरती समोच्च रेषा ज्याला कटक असे म्हटले जाते. पुढचा जो भाग आहे समोच्च रेषांचा तो तो आहे डोंगराची सोंड. सातवा भाग डोंगराची सोंड. डोंगराचे उतार जेव्हा आजूबाजूच्या कमी उंचीच्या भागाकडे पसरले गेलेले दिसतात तेव्हाच त्या डोंगराची सोंड असे म्हणतात. हे भूरूप साधारणतः व्ही आकाराच्या समोच्च रेषाने दाखवले जाते. आतील समोच्च रेषा सर्वात जास्त उंचीने दर्शविल्या जातात. आता डोंगराची सोंड दाखवलेली आहे आणि त्याचा उतारही दाखवलेला आहे. आठवं जे भूरूप आहे ते आहे खिंड. तर खिंड या ठिकाणी भूरूप पाहता कटक या भूरूपावर जास्त उंचीच्या दोन डोंगरांच्या दरम्यान जो कमी उंचीचा भाग असतो त्याला खिंड असे म्हणतात. यात डोंगर दर्शवणाऱ्या समोच्च रेषा लंबवर्तुळाकार असतात, तर जास्त उंचीवरील खिंड ग्रीवा असे तिला म्हटलं जातं. इथे समोच्च रेषा कशी आहे आणि खाली खिंडीचा भाग कसा दाखवलाय तो आपल्याला पाहायला मिळतो. नववा जो भाग आहे तो आहे कडा. <clears throat> म्हणजे डोंगर उताराचा एखादा भाग जेव्हा एखाद्या उभ्या भिंतीसारखा असतो किंवा तुटतो तेव्हा त्यास कडा असे म्हणतात. म्हणजे धबधबा असेल तर त्या ठिकाणी सरळ जो कडा असतो तो समोच्च रेषा एकत्र आलेल्या आलेल्या असतात. नदी प्रवाह मार्गात कडा असल्यास तेथे धबधबा तयार होतो. बघा या ठिकाणी हा कडा निर्माण झालाय, तिथं जर वरनं नदीचा प्रवाह येत असेल तर तो धबधबा निर्माण झालेला पाहायला मिळतो. पुढचा जो भाग आहे दहावा भाग तो आहे यू आकाराची दरी. म्हणजे हिमनदी अशा प्रकारची दरी तयार करते, नदी तिच्या दुसऱ्या टप्प्यात अशा प्रकारची दरी खनन कार्यामुळे तयार करते. हिमनदीच्या खनन कार्यामुळे तीव्र उताराच्या बाजू सपाट तळ असलेला यू आकाराच्या दऱ्या तयार होतात. इंग्रजी यू अक्षरासारखे दिसणाऱ्या समोच्च रेषांनी यू आकाराची दरी जी आहे ती दर्शवली जाते.
आता यू आकाराची दरी समोच्च रेषाने कशी दर्शवली जाते ते आपल्याला इथे दाखवलेलं आहे. नदीच्या दुसऱ्या टप्प्यात अशा प्रकारची दरी तयार होते आणि हिमनदीच्या खनन कार्यामुळे जेव्हा हिमनदीतलं पाणी सगळं जे असतं गोठलेलं पाणी वितळतं तेव्हा अशा प्रकारची दरी तयार पाहायला मिळते, जिला यू आकाराची दरी म्हणतात. नदीच्या खनन कार्याचं किंवा हिमनदीच्या खनन कार्यामुळे तयार होणारे प्रमुख भूरूप आहे. पुढचा जो प्रकार येतो तो अकरावा जो भाग आहे तो घळई. आता घळई म्हणजे व्ही आकाराची दरी, नदीच्या पहिल्या टप्प्यातला भाग आहे. डोंगर प्रदेशात अरुंद, खोल व तीव्र बाजू असलेल्या नदीचे पात्र तयार होते, यास नदीची घळई असे म्हणतात. हे भूरूप मुख्यतः नदीच्या उगमाकडील प्रदेशात आढळते. इंग्रजी व्ही अक्षराप्रमाणे समोच्च रेषाचा आकार इथे पाहायला मिळतो. ही व्ही आकाराची कमी उंची दर्शविते. तर अशा प्रकारे ही जी भूरूप आहेत जी आपल्या रोजच्या व्यवहारात ती समोच्च रेषाने स्थलदर्शक नकाशात दाखवले जातात, त्याला समोच्च रेषा असे म्हणतात. धन्यवाद.